चल ग मग शीला, येतो आम्ही. येतो काकू हं? पाण्याचा कार्यक्रम एकदम छान झाला. मला तर वाटतं त्यांना आपली सीमा एकदम मनातून आवडली आणि त्यांचं होच येणार आहे. आणि सीमालाही पोरगं आवडलं असं वाटतं मला. बघू आता काय म्हणतात. हा, तसं पोरग ते चांगलं वाटलं बरं. एकदम बोलून चालून मोकळं वाटलं. चांगलं पण शिकलेला पण आहे आणि पुण्याला राहतो, पेमेंट पगार पण चांगली आहे त्याची. तर मग काही हरकत तर नाही आपण विचार करायला का शीला?
नाही नाही, तशी हरकत तर काहीच नाही. लोक पण चांगले वाटले, तिची सासू, तिची चुलत सासू, सगळे चांगले वाटले. काय काय म्हणता? हा बरोबर तर आहे म्हणा, सगळे चांगलेच वाटले त्यांच्याकडे. बघू आता त्यांचं काय होतं, सीमाच्या मनात काय ते. पण शांता बाई, माझ्या लेकीसाठी तेवढं कर बाई. त्यांच्या आता कसं लोक दाखवतात एक आणि असतात एक, पण तू तुझ्या नंदीला फोन लावून जरा विचारपूस करते का बाई? आमच्यासाठी तेवढं कर बाई.
हो हो काकू, करते ना. त्यात काही हेच नाही, मी करते. तुम्ही त्याची काळजी करू नका. तुम्ही म्हटलं तरी नसता तरी मी केलंच असतं विचारपूस. बघू आता.
हो हो बाई, तेवढं करून घे मग हं.
चला मग निघतो आम्ही. उद्या होळीची तयारी पण करायची. काय उद्या पुन्हा स्वयंपाक, डाळ आणि ते सगळं बघावं लागणार आहे का आणायचं गूळ वगैरे. का ग शीला, तुझी झाली का होळीची तयारी?
कशाची काय, माझी तर अजून कशातच तयारी नाही. मी हे ह्याच कार्यक्रमाच्या याच्यात होते, तर मग मी काय होळीची तयारी केली नाही. म्हणजे तयारी तरी काय म्हणते म्हणा, करावी लागते म्हणा, पण असतं बाबा ते आता हे करावं लागेल मला, डाळ डूळ बघावं लागेल. आता दरवर्षी तर मी काही पुरण घालत नाही होळीला, पण आता यावर्षी सासू सासरे आहे इकडे, पुन्हा सीमा आलेली आहे, तर मग घालन बाई. सीमाला माझ्या जास्त पुरण आवडतं आणि मग ती आणि मी मिळून करून घेऊ. मग मी घालन. मग डाळीचं पीठ आणायचंय, आता उद्या भजे करायला लागेल ना मग.
बाप्पा, बरं झालं ना डाळीच्या पिठाचं नाव काढलं तू. माझ्याकडे तर कण भर डाळीचं पीठ नाही आणि उद्या कशाचे भजे करू? आणि पुन्हा आमच्या घरी ते बेसन पीठ, विकतच्या बेसन पिठाचे तर बिलकुल भजे आवडत नाही त्यांना. घरच्याच डाळीच्या पिठाचे भजे लागतात. ते चांगले पण लागत नाही त्यांना खायला. घरच्याचे कसे चवदार लागतात एकदम. आता जावं लागेल बाई तिकडे पहिले. आता किती वाजले? आता 3 वाजले बाबा, 3 वाजले. बघता बघता 3 वाजले. आता काही गिरणी उघडी नसेल. आता जाते घरी, डाळ निवडलेलीच आहे, घेते आणि सणकन ते गिरणीत ठेवून येते.
हा शांताबाई, मग मला पण आणायचंच आहे ना, मग सोबतच जायचं का? काय म्हणती, जाऊयात मग सोबत.
हो हो, जाऊयात सोबत. चल मग, चलते का तू? घे डाळ असेल तर, नाही तर विकतची डाळ घेऊन घे, तिकडेच टाकून देऊ आणि घेऊन येऊ मग. मग पुन्हा संध्याकाळी लई भिडून जाते तिथं.
नाही नाही शांताबाई, आताच नाही येत मी. आता कसं आहे, आता 3 वाजले, ती गिरणी उघडून 4 वाजता, तर तू हो पुढे, तू चहा पाणी कर, काय करायचं ते कर, आणि मग मी येते तोपर्यंत मागून मागून. मग तुला बाहेरूनच आवाज देईन मी, तू बाहेरच ये आणि मग जाऊ आपण. मी काय आतमध्ये येत नाही बसणार मग पुन्हा.
बरं मग तसं तर तसं, नको येऊ आतमध्ये, मला बाहेरून आवाज दे, मी येऊन जाईल. सासूबाई किती दिवस आहे मग आता शीला? हा काकू, किती दिवस आहे तुम्ही?
मी बघेल बाई शांता, आता मी हे यांचा फोन येतो तिकडचा पाहुण्यांचा, तोपर्यंत बघते उद्या संध्याकाळपर्यंत, आणि मग परवा जाऊ आम्ही. त्यांचा काय फोन येतो हो नाहीचा तसं ठरवून मग पुढचे काय बोलायला कधी येता काय येता तसं बघून जाऊ बाबा आम्ही. नाही नाही शांताबाई, मी काय आता त्यांना जाऊ देत नाही 8 एक दिवस. एक तर कधी नव्हती येतात ते, सारखे सारखे येत नाही, मग मी काय 8 दिवस जाऊ देत नाही.
बरं बरं, हो जाऊच नको देऊ. खरंच ना, कुठे येतं त्या सारखं सारखं. आता ह्या वर्षी आपल्याकडची होळी पण बघून घेतील ते, कशी मज्जा येते ते.
हा <laughs> आली ना परवाची धुलीवंदनच आलं आता. तर आता दाखवू त्यांना आपल्याकडची होळी कशी असते ते.
हा, तेच म्हटलं मी.
काही नाही, मी याच्यासाठी म्हणत होते, मग सासू सासऱ्यांना सीमाला जेवायला या म्हटलं आमच्याकडे एकदा. आता बरेच वर्ष झाले काही येणं नाही झालं. मागच्या वेळी आले होते तर नुसतं चहा पाणी घेऊन गेले होते. पुढच्या वेळी येऊ तेव्हा जेवायला येऊ म्हटले होते. मग आता यावेळी या मग माझ्याकडे जेवायला. का काकू, येतात ना?
येऊ ना, येऊ ना, नक्की येऊ. तू पण आम्हाला लेकीसारखीच. येऊ, तू बोलव, आम्ही येऊन जाऊ.
हो हो, मी सांगते तसं शिला जवळ ठरवू मग आपण एक दिवसाचा कार्यक्रम. चला येतो आम्ही हं. शांताबाई, अरे शांताबाई, थांब ना शांताबाई. अरे बोल ना शोभा, काय म्हणती? बऱ्याच दिवसानंतर भेटली, बरं झालं थांबवलं. काय म्हणती? हो ना शांताबाई, तू बऱ्याच दिवसांनी दिसली ना मला, म्हणून मग म्हटलं थांबावं थांबावं शांताबाईला, म्हणून थांबवलं. कुठं चालली होती? काही नाही बाई, घरीच चालले होते. आता हिच्याकडे शिलाकडे गेले होते आपल्या, मग तिथून चालले होते घरी बाई. का मग शांताबाई, एवढं भरूनच चालली होती तू शिलाकडे? काही महत्वाचं काम होतं का? खास काम होतं काही? हो ना, तर उन्हातानाचं एवढं तुमच्या डोक्यावर काही नाही का अशाच फिरू लागल्या? खास काम होतं का काही शिलाकडे? हं? कशाचं खास काम आलंय? काय नाही, गेलो होतो असंच. तिचे सासू सासरे ननंद आले, गेलो होतो मग भेटायला. बाकी काय नाही बाई. हो का, सासू सासरे आले काय? तिचे सासू सासरे तर तसे दिसत नाही. असन बाई काही मग खास काम असन, काय पाहायला ब्यायला बघायला. तशी कोणतरी मंडळी दिसले होते मला गावात नवीन. मी ते दुकानावर गेले होते दूध आणायला, तेव्हा दिसले होते. मग त्यांच्याकडे आलते का मग शांताबाई मग? हो हो, त्यांच्याकडेच होते. अच्छा अच्छा, मग सांग ना शांताबाई सर, तू त्यांच्याकडे पाहुणे बघायला गेली होती म्हणून. त्यात लपवण्यासारखं काय? नाही, त्यात लपवण्यासारखं काही नाही, पण सांगण्यासारखं पण काही नाही ना दुसऱ्यांच्या घरातलं. आता शांताबाई सांगन तर पुन्हा शीला म्हणन, बाई शांताबाई तू कशाला गावभर करू लागली म्हणून. त्यात लपवण्यासारखं काही नाही तर सांगण्यासारखंही काही नाही त्याच्यामध्ये. ठरलं तर मग कळलंच पूर्ण जगाला. काय तुमच्यापासून लपवण्यासारखं काय त्याच्यात मग? हा, ते बरोबर आहे म्हणा. आणि का ग शांताबाई, तुझ्या राणीनी काय खूपच कैऱ्या चोरल्या का ज्योतीच्या तिथल्या? बाई कधी शिकली राणी असे धंदे? राणी तर अशी नव्हती बाई शांताबाई तुझी. असे धंदे म्हणजे? शोभा, असं कसं म्हणती तू? असे धंदे लेकरं येते. माझे एकट्याचं लेकरू थोडे गेलं होतं, सगळेच लेकरं गेले होते गावाचे गावाचे तिकडं. आणि तीन तीन कोण पण तुला सांगितलं कुणी हे की माझी पोरगी गेलती म्हणून तिकडं कैऱ्या चोरल्या म्हणून? कुणी सांगितलं तुला? मला कोण सांगणार शांताबाई? मी शोभा आहे म्हटलं, मला दुनियाची खबर राहती. दुनियाची म्हणजे आपल्या गावाची पूर्ण खबर राहती मला. मग माझ्या कानावर आलं म्हणून मग म्हंटल.
कुठून आलं पण तुझ्या कानावर? नक्की तुला ज्योतीनीच सांगितलं, ज्योतीनीच तुला येऊन सांगितलं बरोबर चुगल्या की शांताबाईच्या पोरीने असं असं केलं. आणि तुला पहिले सांगते, माझ्या एकटीची पोरगी नव्हती म्हटलं. माझ्या पोरीची वळण काढू नको. माझी पोरगी लय वळणाची, लय गुणाची आहे. माझ्या पोरीची वळण काढू नको. अख्खं गाव होतं तिथं आणि सगळेच गेले होते. निमित्त फक्त माझ्या पोरीचं उचलून धरलं तिने. तिचा माझ्यावर काय राग आहे पाहिलं ना मी. दुसऱ्यांच्या कुणाच्या पोराला बोलायला गेली नाही ती, भांडायला गेली नाही कुणाच्या माईसोबत. माझ्याशीच भांडायला आली. माझ्याशीच काय बाहेर घेऊन बसली काय की ज्योती? मी सांगते ना शांताबाई तुला काय बाहेर घेऊन बसली. तर ते झालं काय शांताबाई, तुझी पहिली खास मैत्रीण कोण होती? ज्योती होती ना. आणि नंतर मग तू दुसऱ्या मैत्रिणीसोबत लागली तुझ्या, आणि मग तुझं आणि ज्योतीचं तुटलं. मग ती जळती तुझ्यावर कुठं ना कुठं की शांताबाई दुसऱ्यांच्या नादी लागली, शांताबाई दुसऱ्यांच्या नादी लागली, अशी जळती ती तुझ्यावर शांताबाई, बाकी काही नाही. आता त्यात जळण्यासारखं काय झालं? मी थोडी तिच्याशी मैत्री तोडली. आता तीच तिकडे राहायला गेली, तीच तिचं घर तिकडे घेऊन गेली, तर मग मी थोडी म्हटलं होतं तिला तिकडे जा म्हणून राहायला. हो ना तर काय. आणि माझ्या बाजूला राहायला राहिलं तर मग मी यांच्याशी बोलू लागले. हो ना तर काय. आणि पहिले नवीन नवीन मी तुला सांगते शोभा, नवीन नवीन काय झालं, मी जायचे तिच्याकडं, पण सारखी मीच जाऊ का? ती येतच नाही मला भेटायला, कधी बोलत नाही, कधी काही नाही. आणि मग मीच का जावं दरवेळी दरवेळी दरवेळी? पाहिलं मी एक दोन महिने, एक दोन महिने मी गेली स्वतःहून तिच्याकडे भेटायला. आणि मग नंतर ती येऊच नाही लागली ना बाई. मग माझा पण जीव चिडला. मी म्हंटल बघू कधी येते मला भेटायला, तर ती अजूनपर्यंत नाही आली ना. अजूनपर्यंत ती एकदा माझ्या घरी नाही आली. म्हणजे जीव चिडणार नाही का माझा? का मैत्रीची गरज माझ्या एकटीला का? हट म्हटलं तिकडे, मग नाही येत मग मी. हो ना तर काय. ते काय शांताबाई, ते मला माहिती नाही बाई तुमचं काय आणि काय नाही ते. तर मी काय तुमच्यामध्ये पहिले पडायचे नाही ना, आता मी काय कोणाच्याच मध्ये पडत नाही. हो हो, तू तर कुणाच्या मध्ये पडतच नाही ग. सगळं तुझ्यापर्यंत येऊन आपोआपच उडत येतं कानावर खबरा तुझ्या. हा तसंच म्हणा, येतात माझ्यापर्यंत खबरा बरोबर. आणि मग असं असं झालं, तिने म्हटली बाई मला, हे काय मी माझ्या मनाने म्हणत नाही, मला काय घेणं देणं नाही तुझ्या पोरीबद्दल काही वाईट चांगलं बोलून.
काय झालं शांता? काहून एवढा चेहरा पडलेला आहे तुझा? काही भांडणं भिंडणं झाले काय कोणाशी?
नाही नाही, भांडणं वगैरे नाही झाले आता काही, पण काही नाही, जाऊ दे, तुम्हाला काहीतरी सांगू.
सांग आता, सांगून दे, काय झालं? कुणी काही बोललं का तुला?
नाही नाही हो, बोललं काही नाही मला ते. अहो सगळे लेकरं त्या दिवशी काय झालं, सगळे लेकरं आता दुपारच्या उन्हात खेळत होते, तरी मी बघतच होते बरं, राणी कुठं गेली, कुठं गेली, कुठं गेली, दिसलीच नाही गावामध्ये. म्हटलं उन्हातान्हाचं कुणाच्या घरी बसून खेळत असतील बाबा. तर मग ते पोरं गेलते म्हणे सगळे ते ज्योतीच्या वावरानी, तिथं कैरीचे झाडं लागलेले आहे ना, तर तिथं जाऊन कैऱ्या तोडू लागले झाडावर चढून. तिकडून आली ती ज्योती. आता आली तर आली, ती ज्योती काय करू लागली, तिथे पाच सहा पोरं नाही दिसू लागले आणि तिला येऊन जाऊन आपली राणीच दिसू लागली.
आणि जे त्या राणीच्या मागं हात धुवून लागली आणि सगळ्या गावामध्ये तीच चर्चा करू लागली. ती शोभा आलती आता भेटली मला, म्हणे काय म्हणे तुझ्या पोरीने खूपच कैऱ्या चोरल्या का म्हणे, ज्योती सांगू लागली म्हणे की कैऱ्या बिऱ्या चोरल्या म्हणून तुमच्या राणीनी, आणि तुमच्या राणी काही वळण नाही नसन तसं. आता एवढ्याशा वर्गात माझ्या पोरीचं वळण काढत असतं का सांगा बरं? आपल्या राणीसारखी पोरगी आहे तरी का? मग आता जातात लेकरं खेळणार नाही तर काय? आता या वयात ते कैऱ्यांचं त्याचा मोह नाही होणार, ते काय आपल्यासारखे भदाडे झाल्यानंतर काय जाऊन चढून कैऱ्या तोडणार आहे का? त्या ज्योतीने असं काय माझं तर डोकंच फिरलेलं आहे. मी त्या ज्योतीला केव्हाची बघू लागले आहो, ती माझ्यावरच खार खाऊ नये, नुसती ती माझ्याच मागे लागलेली आहे.
जाऊ दे ना, जाऊ दे. आता तिच्या म्हणण्याने आपली पोरगी वाईट होणार आहे का? तू कुठं मनाला लावून घेती? दे सोडून. ज्याचा त्याचा तो विचार असतो. आपल्याला माहिती ना आपली पोरगी कशी आहे. दे सोडून. किती दिवस करून करून करून. हो ना तर काय.
ते आहे म्हणा, मला माहिती माझी पोरगी काय गुणाची आणि काय नाही ते. हो ना तर काय, जाऊ दे ना, मी तरी कुणाचं मनावर घेऊन बसले. तिचं पोरग काय धडे जे ती आली माझ्या पोरीची गाराणी करायला, नाही तर काय. आणि ती शोभा तर चोंबडीच आहे, तिला तर जिथं तिथं नाक खुपसायची, सगळ्या गावाची खबर घ्यायची असते तिला. तिचं घर स्वतःच्या घरात लक्ष नाही आणि नुसतं दुसऱ्यांच्या घरात टाकू झाकू टाकू झाकू बघती आणि पुन्हा म्हणती की काय माझ्यापर्यंत खबरी येतात आणि माझ्यापर्यंत खबरी येतात. ही चोंबडेपणा करते जाऊन आणि हिच्यापर्यंत कुठं खबरी येतात?
जाऊ दे, सोड. आता सणावाराचे दिवस आहे. तू काही त्याच्यामुळे घरात तसं तोंड लटकून बसू नको. मी चाललो आता उद्याची तयारी करायला. ते सगळे जण तिथे जमले तर ते झाडं वगैरे एरंडेलचं झाडं आणावं लागेल ना आणि गौऱ्या वगैरे, मग आम्ही त्याची तयारी करू लागलो तिकडं. तू बघ बाबा, आपण कसं करायचं, आपण आपलं दारासमोर हे करायचं का आपण त्याच मोठ्या होळीमध्ये जाऊन हे करायचं, नारळ वगैरे टाकायचं, तू म्हणशील तसं मग.
नाही नाही हो, वेगळं कशाला पाहिजे आता, त्यातच होऊन जातं, त्यातच नारळ टाकू. ती होय काय आपली होय काय आणि गावाची होय काय एकच तर आहे, तिथे हे करून पाय पडू आपण.
बरं चालतंय मग, मी चाललो तिकडे, येतो जाऊन तिकडे.
आई काय राणी, आली का पूर्ण गाव हिंडून? आता भेटलं का तुला वेळ घरी यायला? पण तू चिडती काय? मी तुला सांगून गेले होते ना मी खेळायला चालले म्हणून, मग कशाला चिडती तू माझ्यावर? हा आली मोठी सांगून जाणारी. काय म्हणत होती म्हण पटकन, काम आहे मला दुसरे. तुम्ही पिचकारी आणायला कधी जाणार आहे? मी कशाने रंग खेळू? आणि मला रंग पण नाहीये माझ्याकडे. सगळे लेकरं बाहेर रंग खेळू लागले आणि माझ्याकडे काहीच नाहीये. तू रंग आणून देते आणून देते म्हटली ना, आणून नाही दिला, आणि मागच्या वर्षी तर काढूनही नाही दिला तू. आणि ते आता जाणार आहे मी बाजारात, घेऊन येते पिचकारी आणि रंग घेऊन येते मी. थांब जरा, धीर धर संध्याकाळपर्यंत. उद्या आहे रंगपंचमी, आज नुसती होळी आहे. जा बाहेर अंगण ते झाडून घे हळूहळू, कचरा ते उचलती चला आणि मग रांगोळी वगैरे काढायची तयारी कर. चल आवर पटकन. बरं जाते.
सांग बरं, ते झाडं वगैरे कुठून आणायची मग त्या लाकड्या आणि ते उपल्या आणि ते आणावं लागेल ना आपल्याला सगळं. गावात आहे का कोणाकडे एरंडेलचं झाड? मला तर काही लक्षात येईल ना, बघितल्यासारखं काही वाटेना बाबा एरंडेलचं झाड इकडं तिकडं. बघा कुणाला आठवत असेल तर. ते एरंडेलचं झाड बघावं लागेल. बाकी आपल्याला गौऱ्या ते उपल्या भेटून जातील त्या गवळ्याकडं. मग त्यांनी साठवून ठेवल्याच असतील, त्याला माहिती आहे, दरवर्षी आपण त्याच्याकडनंच घेतो म्हणून, दुसरी तिसरीकडनं घेत नाही. तर त्याचं काही मला वाटतं असं टेन्शनचं काम नाही. पण मी म्हणतो की आपल्या पार्टीचं काय, होळी पार्टी आपली.
आपल्या होळी पार्टीचा पण काही इंतजाम करा, का नुसतेच कोरडी कोरडी करता होळी पार्टी? अरे काय मजा त्या असल्या होळी पार्टीची, काहीतरी इंतजाम करा बाबा. काय रामभाऊ? हा करा, तर मी पण म्हणतो करा आता, बरेच दिवस झाले पार्टी करून. मस्त होळीचा बहाणा आहे, चांगलं रंगबिंगा खेळू मस्त. आपल्याला थोडंफार जास्त जास्त पाहिजे, उगी नावा नावाला थोडंफार काहीतरी आलं मामूली तर मग झालं. असं म्हणता का? करतो मग मी, इंतजाम करतो. पैसे गोळा करा सगळ्यांनी, इंतजाम मी बरोबर करतो, त्याचं टेन्शन घेऊ नका. हो बाबा, पण आज काही नाही रे बाबा, जे करायचं ते उद्या करा. आज पूर्णावरणाचं जेवण आहे घरी, आजचं काही ठेवू नका. आजचं कोण म्हणतं रे भाऊ, आजचं थोडी काही असतं, काही पण आपलं तुम्ही. उद्याच म्हणतो मी, उद्या मस्त सकाळी थोडी थोडी मारू आणि मग नंतर होळी खेळू. आणि होळी खेळणं झालं का मग आपण मस्त वावरानी जेवण पण तिकडच आणि हो होळी ते पार्टी पण तिकडच, असं म्हणतो मग मी. हे जमतं, हे उत्तम एकदम, कुणाच्या लक्षात येत नाही काही नाही. हे थेट संध्याकाळी येऊ घरी, मस्त झोपा बिपा काढून चांगल्या तिकडच. हो बरेच दिवस झाले तसं आपला प्लॅन करू करू मग उद्या. चला मग त्या पोरांना सांगून देतो, ते रवीला आणि त्याला आवाज देऊन देऊ आणि त्यांना म्हणत जमा करून घ्या म्हणून, लाकडं ते लावून मांडून घ्या म्हणून. वा वा वा, पोरांनी तयारी तर एकदम छान झक्कास केली. आता सगळे गावकरी येतील पटापट पटापट, तर मग जाऊ होळी आपण. एवढीच गावकरी आले का? झाली ना वेळ? बाकीचे कुठे राहिले? बाकीच्यांचे घरचे कुठे? काय शांताबाई, रामलाल भाऊ कुठे? आणि बाकीचे गावकरी पण दिसेना. सांगितलं का नाही सगळ्यांना? हो हो काका, सांगितले सगळ्यांना, येतीलच एक एक करून आता हळूहळू. तर मी काय म्हणतो, तोपर्यंत सांगा की कथा होलिका मातेची, होलिका दहनाची कथा सांगा, येत असेल कुणाला तर.
नाही बाई, मला तर नाही.
मला तरी कुठे येते.
नाही, मेरे को भी नहीं आती बाबा. शांताबाई, तुला येते ना, तू सांग ना कथा होलिका मातेची. त्या दिवशी तर तू सांगत होती, सांग मग आज सगळ्यांना. बरं तर मग दुसरं कुणाला नसेल सांग, दुसरं कुणी सांगत नसेल तर सांगते मग मी. येते मला बाबा, म्हणजे मी लहानपणापासून जेवढं ऐकतेय तेवढी माहिती मला. हो हो सांग शांताबाई, सांग तूच, कुणी सांगत बाकी, तोपर्यंत गावकरी पण येऊन जातील. बरं तर मग ऐका सगळे शांततेने हं. हिरण्यकश्यप राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्राह्मणांकडून वरदान मिळवले होते. हिरण्यकश्यपने जेव्हा पृथ्वीला पलटी नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूने वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपने विष्णूचे आपल्या राज्यात कोणी नाव घेऊ नये असे सगळ्यांना बजावले. हिरण्यकश्यप स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि देवांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याच्याच घराण्यात जन्माला आलेला त्याचा मुलगा प्रल्हाद हाच मोठा विष्णू भक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूचा म्हणजेच नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूच्या नावाचे नाम नेमके हेच हिरण्यकश्यपला मान्य नव्हते.
नामस्मरण करीत असे.
त्यामुळे त्याने प्रल्हादाला त्याच्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला.
सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्यकश्यपला त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवाकडून असा वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही, पण तो जळून खाक होऊन जाईल. हे ऐकून हिरण्यकश्यपने गावात निवाळलेल्या काकट्याने मोठी पेढी तयार केली. त्यात होलिका प्रल्हादाला घेऊन बसली व शिपायांनी आग लावली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. होलिकेचे अंग जळू लागले, तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णूच्या नामस्मरणात दंग होता. शेवटी जे व्हायचे तेच झाले. होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू झाली. असल्या अस्त्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरविणे हा होलिका दहनामागील उद्देश आहे. म्हणून होळीला महत्व आहे. नमस्कार फ्रेंड्स, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.